नमस्कार, मी Sunita Burkul, cooking with Sunita बुरकुलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आता मुलांना सुट्ट्या लागलेल्या आहे, एप्रिल महिना मुलांना सुट्ट्या लागल्या आहे आणि छान असं ऊन पण जास्त पडायला लागलेलं आहे. त्यामुळे मग मुलांच्या आणि सगळ्यांच्या पोटाच्या किंवा मनाच्या थंड असं वाटण्यासाठी आपण इथे कुल्फी बनवतोय. इथे खूप साधी सोपी रे रेसिपी आहे. आपण इथे मोल्डचा किंवा व्हिप क्रीमचा, बीटरचा असा काही वापर न करता खूप छान साधी आणि सोपी सगळ्यांना बनेल बनता बनवता येईल अशी रेसिपी करतोय. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. इथे मी एक लिटर दूध घेतलेलं आहे. हे बघा, फुल क्रीम घेतलेलं आहे मी इथे दूध. तुम्ही कोणतंही घेऊ शकता. फुल क्रीमचं दूध घेतलं ना मग छान अशी मस्त टेस्टी कुल्फी लागते, क्रीमी होते मग मस्त. इथे मी गॅस पेटवून घेते. आपल्याला सुरुवातीला पाच ते दहा पाच मिनिटासाठी फुल गॅसवरच दूध गरम करायचं आहे. छान असं उकळी आलेली आहे. बघा, आता आपण याच्यातलं कमीत कमी दोन ते तीन चमचे दूध काढून घेते मी साईडला. जास्त नाही काढायचं, दोन तीन चमचे भरपूर होतं. तर हे असं आपल्याला, तुम्ही जर इथे गॅसजवळ जर उभे राहणार असाल तर फुल गॅसवर केलं तरी चालतं, नाहीतर मग स्लो गॅसवर करून आपले कामं पण तुम्ही करू शकता. मस्त आता हे आपल्याला अर्ध करून घ्यायचं आहे, आटवून घ्यायचं आहे म्हणजे छान असं. तर इथे मी काही ड्रायफ्रूट्स घेतलेले, काजू, बदाम, पिस्ते, आपल्याला हे सगळे बारीक कापून घ्यायचे, छान असे चॉप करून घ्यायचे. हे बघा, इथे मी आता तिघे पण ड्रायफ्रूट्स असे कापून घेतले. तुम्ही पाहिजे तर थोडे मिक्सरला किंवा असं खलबत्त्यामध्ये पण असे बारीक करून घेऊ शकता. तर इथे आपण हे दूध काढून घेतले, त्याच्यामध्ये मी एक कप कॉर्नफ्लॉवर घालते आणि त्याच कपाने, सॉरी कप नाही टीस्पून आहे मिल्क पावडर. मिल्क पावडर घालणं एकदम ऑप्शनल आहे, तुम्हाला घालू वाटले तर घाला, नाही घातले तरी चालते, पण छान चव येते मिल्क पावडरने. असं पूर्ण मिक्स करून घेऊ आपण.
आता आपण याच्यामध्ये हे जे कॉर्नफ्लॉवर आणि मिल्क पावडरचा सरी करून ठेवलेली ही घालायची, थोडी थोडी घालायची आणि हलवत चालायचं. आता इथे छान आपलं दूध घट्ट झालेलं आहे म्हणून मी हे घालते. असं हलवून घ्यायचं, कारण कॉर्न कॉर्नफ्लॉवर आहे ना खाली बसतं तळाला. असं हलवून मग टाकत चालायचं. तर इथे आपल्याला थोडा गॅस मोठा करायचा आहे. आता इथे याला एक उकळी येऊ द्यायची फक्त आपल्याला. तर इथे मी अर्धा कप साखर घेतलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार घ्या साखर, कितपत तुम्हाला हे पाहिजे, गोड पाहिजे त्यानुसार घ्या तुम्ही. इथे मी अर्धा कप घेतलेली आहे. आता मी इथे अर्धा चमचा व्हॅनिला एसन्स घेतलेला आहे. तुम्ही या जागेवर कोणताही घेऊ शकता, जे तुम्हाला आवडत असेल त्या त्या फ्लेवरचे करा तुम्ही. इलायची फ्लेवर आहे, भरपूर फ्लेवर आहे, मँगो फ्लेवर वगैरे त्याची करू शकता तुम्ही. मी ते व्हॅनिला एसन्सची करते. आता हे जे आहे ना, हे आपल्याला पूर्ण थंड करून घ्यायचं आहे. ते मी गॅस बंद करते आणि खाली उतरवून घेते. हे बघा, आता इथे आपलं मिश्रण छान असं थंड झालेलं आहे. आता मी एका मिक्सरच्या बाउलमध्ये काढून घेते. मिक्सरच्या भांड्यात आपल्याला हे ग्राइंड करून घ्यायचं आहे, दळून घ्यायचं आहे. त्याचबरोबर आपण हे जे ड्रायफ्रूट्स कापून ठेवलेले आहेत ना, याच्यातले अर्धे मी टाकते, अर्धे द दळून झाल्यानंतर टाकायचे तुम्हाला वरतून गार्निशिंगसाठी. बघा, आता याच्यामध्ये आपण अर्धे टाकून घेतोय. तर हे आपण मिक्सरला बारीक करून घेऊ. हे बघा किती छान मस्त झालेलं आहे. थोडं पातळ झालेलं आहे आता, बघू शकता तुम्ही. आपण टाकलं त्यावेळेस घट्ट होतं, आता थोडं पातळ झालेलं आहे. मस्त छान अशी गुल्फी बनवून तयार होईल. आता याच्यामध्ये आपण हे जे उरलेले ड्रायफ्रूट्स आहे ते घालते मी.
तर इथे मी एक डब्बा घेतलेला आहे. तुम्ही डब्याच्या जा-, जागेवर, अ, कुल्फीचे मोड येतात ते घेतले तरी चालतील. आणि इथे असा बटर पेपर घेतलेला आहे मी. मध्ये असा छोटा टाकून घ्यायचा आहे आपल्याला मध्ये. हे बघा, असा मध्ये टाकून घेतला आहे मी. आता आपण याच्यावर हा दुसरा टाकून घेतो, म्हणजे मग काय होतं की आपली जी कुल्फी आहे ना ते काढायला आपल्याला सोपं पडेल. तर हे जे करून घेतलेलं बॅटर आहे आपण याच्यात टाकून घ्यायचं कुल्फीचं. हे बघा, आता आपण याच्यावर असा एक पेपर ठेवतोय पुन्हा, म्हणजे मग काय होईल की आपलं हे जे कुल्फी आहे ना छान अशी सेट होईल. आता झाकण लावायचं आणि संपूर्ण रात्रभर नाही तर मग कमीत कमी आठ तास तरी आपल्याला हे फ्रीजरमध्ये ठेवायचं आहे, फ्रीजमध्ये नाही आणि फ्रीजरमध्ये ठेवायचं आहे. फ्रीजर पण सेट करून ठेवायचा, म्हणजे मग काय होतं की कुल्फी मस्त छान तयार होते. मग फ्रीजर जर सेट करून नाही ठेवलं तर मग आपली कुल्फी जमत नाही. हे बघा, आता आपण डब्बा खोलून बघू. मस्त झालेले आहे. त्याला असे आपण मार्क करून घेऊ पहिले. हे बघा, असं पहिले ना आपण होल करून घेऊ, मग त्याच्यामध्ये आपण जे स्टिक आहेत ना ते सेट करू. मग बघा, अशा स्टिक आता आपण याच्यामध्ये घालून घ्यायच्या. काय बघा, असं असं केलं की मग काय होतं की जी कुल्फी आहे ना ती मस्त अशी बाहेर येते. तुम्ही जर बघितलं असेल ना तर आपण लहानपणी जे घंटेवाले का काका यायचे ना कुल्फीवाले, ते असंच करायचे. तुम्ही जर बघितलं असेल तर मस्त छान. आता हे जे आहे ना, ह्या चारी काड्या आहेत ना अशा एका याच्यात पकडायच्या आणि हळूवार पूर्ण वरती काढून घ्यायचे. हे बघा, मस्त अशी आपली कुल्फी निघालेली आहे. तर हे जे कागद आहे ना मी काढून घेते आत. हे बघा, आता इझिली मस्त अशी आपली कुल्फी कापून निघते. बघा, मस्त झालेली आहे. बघा, इथे अशी आपली मस्त क्रीमी मस्त मऊसूद अशी बनवून तयार झालेली आपली कुल्फी खूप छान बनते, कडक होत नाही, नरम होते आणि सगळ्यांना आवडेल अशी बनते. तुम्हाला जर व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण लवकर भेटू पुढच्या रेसिपीला, तोपर्यंत नमस्कार.